लक्ष्मण हाकेंनी कुणाची तरी सुपारी घेऊन बोलणं थांबवावं आणि सुरेश धस यांची माफी मागा, अन्यथा बीड जिल्ह्यामध्ये येऊ देणार नाही, असा इशारा धनगर समाजाच्या नेत्यांनी लक्ष्मण हाकेंना दिलाय.
अहो, हाके साहेबांच्या बोलण्याची कीव येते मला की ज्या माणसाचं एज्युकेशन ऑलरेडी ग्रॅज्युएशन आहे, डिप्लोमा इन इंजिनिअरिंग केलं आहे, ज्यांचं बी ए कंप्लीट आहे, त्यांना सातवी आठवी पास म्हणणं किंवा सातवी आठवीवर बोलणं म्हणजे जे हाके साहेब आत्तापर्यंत महाराष्ट्राला स्वतः अभ्यासू अभ्यासू सांगतायत, अभ्यासू ज्ञानी मिरवतायत, त्यांच्या ज्ञानात कुचकामीपणा आला असं या प्रकरणातून दिसून येतंय की ज्यांना आदरणीय लोकनेते सुरेश अण्णा धस यांचं एज्युकेशनच माहिती नाही त्यांनी त्या विषयावर बोलायला नव्हतं पाहिजे. आणि मला तर वाटतं की त्यांची प्राध्यापक पदवी ही त्यांनी विधानसभेला ज्यांना समर्थन दिलं होतं त्या भीमराव धोंडेंच्या गलथान कारभारातून निर्माण झालेल्या शिक्षण संस्थेतून कॉपी पास करून तर प्राध्यापक झाले नाहीत ना, ते यावरून लक्षात येत आहे.
त्यांना काय सांगणं असेल आणि अण्णाच्या संदर्भात काय बोलणं असेल?
अहो, आष्टी पाटोदा शिरूरमधल्या धनगर समाजाला आदरणीय लोकनेते सुरेश अण्णा धस यांनी दोन वेळेस जिल्हा परिषदचं अध्यक्षपद दिलं, जिल्हा परिषदचे सदस्य केले. आत्ताही चालूमध्ये राम हरी महारनोर जिल्हा परिषदचा अध्यक्ष धनगर समाजाचा आहे. आमच्या हरिदास झांजे नगरसेवक आहेत शिरूर नगर परिषदेला, आमच्या हनुमंत काळे नगरसेवक आहेत पाटोदा नगर परिषदेला, आमच्या कृषी उत्पादन बाजार समितीवर कड्याच्या अशोक ढवणांना घेतलं, आत्ताही आमचे रामदास शेंडगे आहेत. अहो, माझ्यासारख्या गरीब कुटुंबातून येणाऱ्या पोराला ऊसतोड कामगार संघटनेचा महाराष्ट्राचा प्रवक्ता केलं, युवा मोर्चाचा महाराष्ट्राचा सचिव केलं, अनेक सरपंच केले, अनेक पंचायत समिती सदस्य केले. धनगर समाजाच्या पायाला काटा टोचल्याच्या नंतर सुद्धा त्याची वेदना लोकनेते सुरेश अण्णा धस यांच्या मनाला होते आणि त्यांच्यावरती काहीतरी गलथान आरोप करणं हे हाके सर यांचं चुकीचं आहे. आम्ही शंभर टक्के आदर करतो, पण आम्ही बी के कोकरे साहेबांचा आदर करतो, आम्ही महादेव जानकर साहेबांचा आदर करतो, आम्ही गोपीचंद पडळकर साहेबांचा आदर करतो, पण अशी कुणाची तरी सुपारी घेऊन तुम्ही बोलले नाही पाहिजे. तुम्ही भीमराव धोंडेंना निवडणुकीत पाठिंबा दिला तर भीमराव धोंडे साहेबांना निवडणुकीत पाठिंबा देताना तुम्ही आष्टी पाटोदा शिरूरच्या धनगरांना विश्वासात घेतलंय का? तुम्ही अभ्यासू म्हणता तर तुम्ही गेल्या निकालाचा अभ्यास केला पाहिजे ना की आष्टी पाटोदा शिरूरच्या प्रत्येक वाडी वस्तीतल्या गावगाड्यातल्या प्रत्येक तांड्यावर किती मतदान झालंय सुरेश अण्णांना? पंच्याऐंशी ते नव्वद टक्के धनगर समाज बहुभाग असणाऱ्या गावात वन साइड मतदान आहे सुरेश अण्णांना. तर मग इथला धनगर समाज त्यांच्या पाठीशी काय आहे? तर अहोरात्र त्यांच्यासाठी काम करतात ना सुरेश अण्णा, त्यामुळे. आणि तुमच्यासारख्या माणसांनी मंत्रिपद मिळावं नाही मिळावं, तुम्ही काय मालक आहेत का महाराष्ट्राचे? पश्चिम महाराष्ट्रातून तुम्ही इकडे येता आणि इकडे येऊन तुम्ही काय निर्णय कुणाची सुपारी घेऊन डिसाईड करता, याच्यावर निर्णय होत नाही.
इथलचा लोकल धनगर समाज कुणाच्या बाजूने याच्यावर निर्णय होतो आणि कोण रोज त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करतं याच्यावर निर्णय होतो. तर हाके साहेब, तुम्ही तुमच्या शब्दाला आवरलं पाहिजे, तुम्ही तुमच्या विचाराला आवरलं पाहिजे. तुम्ही कधी बोलले एस टी एस टीचं आरक्षण धनगर समाजाला पाहिजे? तुमच्या तोंडातून एक शब्द आहे का एस टीच्या आरक्षणाचा? मधु शिंदे एस टीच्या आरक्षणावर धनगर समाजाचे ॲडव्होकेट आहेत. या महायुतीच्या सरकारने धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी काय करावं लागेल यासाठी या महाराष्ट्रातले धनगर बाद केले. त्यानंतर समिती नेमली, समितीतून महाराष्ट्रातल्या धनगरांना कसं आरक्षण देता येईल याचा प्रयत्न केला. तुम्ही त्याच्यावर काय बोललात? तुम्ही इथल्या धनगर समाजाच्या तरुणांना व्यापक भूमिका काय दिली, सुंदर असा रस्ता काय दिलाय की जे काही धनगर समाजाच्या लोकांची यातून प्रगती होईल. आणि तुम्ही आज सुरेश अण्णांवर बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकल्यासारखं आहे आणि सूर्यावर थुंकल्याच्या नंतर ती थुंकी तुमच्यावर येणारी. तुम्ही तुमचे वेळीच शब्द माघार घेतले पाहिजे, इथलची लोकलची परिस्थिती जाणून घेतली पाहिजे आणि सुरेश अण्णांची माफी मागितली पाहिजे. आजच्या तुमच्या शब्दांचा आष्टी पाटोदा शिरूरचा जो धनगर समाज आहे, जो ऐंशी नव्वद टक्के सुरेश अण्णांसोबत आहे, तो तुमच्या सगळ्या वाक्याचा निषेध करतोय आणि तो तुमच्या शब्दांचा निषेध.